नमस्कार मंडळी, श्री नाथ संप्रदाय आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. मंडळी, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना रात्रीच्या वेळी किंवा देवपूजा करताना शरीराला झटका बसल्यासारखे होते, दचकल्यासारखे होते. लोकांना या गोष्टी सामान्य वाटतात, पण या गोष्टी सामान्य नाहीत. तर यामागे सुद्धा अनेक कारणे आहेत आणि ही कोणती कारणे आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण मी तंत्र मंत्र यंत्र या क्षेत्रातील गुप्त माहिती, उपाय, टोटके तुमच्यापर्यंत या चॅनेलच्या माध्यमातून पोहोचवण्याचे काम करीत असतो. आणि मंडळी, यामागे माझा कोणताही स्वार्थ नसतोय, कारण मी सुद्धा तुमच्यासारख्याच परिस्थितीतून आलोय. कदाचित तुमच्यापेक्षा भयानक परिस्थितीतून मी वर आलोय. करणी बाधा, तंत्रमंत्र या गोष्टी मी स्वतः भोगलेल्या आहेत. त्यावेळी मला मार्ग सापडला नाही, मला योग्य मार्गदर्शन होण्यासाठी खूप वेळ गेला. त्या काळात मला आणि माझ्या कुटुंबाला भयंकर त्रासाला सामोरं देखील जावं लागलेलं आहे आणि म्हणूनच तेव्हापासूनच मी हे क्षेत्र निवडलं आहे. मला मार्ग सापडायला वेळ लागला, पण इतरांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन भेटले पाहिजे. फक्त या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतोय. आपल्या चॅनलवर जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना ही गोष्ट माहिती आहे की मी कोणकोणत्या परिस्थितीतून जाऊन इथपर्यंत पोहोचलो आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असतोय तर पूर्ण व्हिडिओ पाहणे आणि चॅनलला सबस्क्राईब करणे हे तुमचं कर्तव्य आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, रात्रीच्या वेळी झोपताना शरीराला झटका लागण्यामागे अनेक कारणे आहेत. त्यातील एक कारण म्हणजे बरेच लोक एखाद्या देवाची, देवीची मनोभावे भक्ती करतात, मंत्रजाप करतात, ध्यान करतात, तेव्हा त्या देवतेची ऊर्जा, तरंगे हे तुमच्या शरीरात वास्तव करू लागतात आणि त्यामुळे त्या व्यक्तीची कुंडलिनी शक्ती जागृत होत असते. आणि रात्रीच्या वेळी जेव्हा आपले शरीर शांत असते, स्थिर असते, तेव्हा ती ऊर्जा मूलाधार चक्रापासून वरच्या दिशेने जाते आणि त्यामुळे झोपताना शरीराला झटके बसतात. मुळात कसं असतं मंडळी, कुंडलिनी शक्ती जागृत करणे हे काही सोपं काम नाहीये. असे खूप कमी लोक असतात जे कुंडलिनी जागृत करू शकतात, कारण त्यासाठी खूप तप सामर्थ्य लागतं, खूप मंत्रजाप लागतो, ध्यान लागतं. आता यामध्ये दुसरं कारण असं आहे की बऱ्याच व्यक्तींना नकारात्मक शक्तीचा देखील त्रास असतोय, वाईट शक्ती त्यांच्या शरीरात असते आणि मग अशा वेळी जर ती व्यक्ती जास्त प्रमाणात पूजापाठ करत असेल, मंत्रजाप करत असेल, ध्यान लावत असेल आणि तेव्हा काही काळानंतर त्या व्यक्तीला त्या देवतेची ऊर्जा प्राप्त व्हायला सुरुवात होते, त्या देवतेचा अंश प्राप्त व्हायला चालू होतो, तेव्हा ही ऊर्जा त्या व्यक्तीच्या शरीरात सामावण्यास सुरुवात होते. त्या व्यक्तीच्या शरीरात आधीची जी कोणती नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे, त्या शक्तीला ही दैवी ऊर्जा बाहेर ढकलण्याचे काम करते आणि त्यामुळेच रात्री झोपताना त्या व्यक्तीच्या शरीराला झटके लागतात.
आणि मंडळी, या गोष्टी तोपर्यंत तुमच्याबरोबर घडतच असतात जोपर्यंत ती वाईट शक्ती तुमच्या शरीरातून बाजूला जात नाही. आणि यामध्ये अजून एक कारण आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या देवाची भक्ती करता, मंत्रजाप करता, तेव्हा त्या देवाचे वारे जर तुम्हाला येणार असेल तर त्यावेळी सुद्धा झोपताना त्या व्यक्तीच्या शरीराला झटके लागू शकतात. आणि यामध्ये अजून एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती खूप पूजापाठ करते, मंत्रजाप करते, ध्यान करते, तेव्हा त्या व्यक्तीच्या शरीराभोवती त्या देवाचे सुरक्षा कवच निर्माण होतं. आणि जेव्हा तुमचा एखादा शत्रू किंवा एखादी व्यक्ती जी तुमचं वाईट करण्यासाठी टपलेली आहे ती तुमच्यावर वाईट क्रिया करते किंवा एखादा तांत्रिक तुमच्यावर वाईट क्रिया करून वाईट शक्ती तुमच्यावर पाठवतो, तेव्हा ती वाईट शक्ती तुमच्या शरीरात सामावण्याचा वारंवार प्रयत्न करीत असते, तुमच्या शरीरात जाण्याचा प्रयत्न करीत असते. पण तुमच्या शरीराभोवती जी काही देवीय सुरक्षा निर्माण झालेली असते, तुमचा मंत्रजाप म्हणा, तुमचं ध्यान म्हणा, यामुळे तुमच्या शरीराभोवती जी काही सुरक्षा घेरा तयार झालेला असतो, सुरक्षा चक्र तयार झालेलं असतं आणि यामुळे ती वाईट शक्ती तुमच्या शरीरात प्रवेश करू शकत नाही, तिला प्रवेश करता येत नाही. आणि यामुळे असं होतं की वाईट शक्तीमध्ये आणि तुमच्या दैवीय ऊर्जेमध्ये संघर्ष चालू होतो आणि यामुळे देखील तुमच्या शरीराला रात्री झोपताना झटके लागू शकतात. आणि त्यामुळे तुमच्यासोबत सुद्धा या प्रकारातील कोणत्या गोष्टी घडत असतील, वारंवार तुमच्यासोबत तुमच्या शरीराला झटके लागत असतील, तुम्हाला रात्री झोपताना दचकल्यासारखं होत असेल, तर याकडे दुर्लक्ष न करता एखाद्या जाणकार व्यक्तीकडून, देवऋषाकडून तुम्ही याचं मार्गदर्शन घेणं हे तेवढेच गरजेचं आहे. कारण या गोष्टींना जेवढा तुम्ही वेळ लावता त्याचा पुढे भविष्यात जाऊन तुम्हाला त्रास देखील भोगावा लागू शकतो. तर मंडळी, आशा आहे की मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इंस्टाग्रामची लिंक आहे, तिथे तुम्ही तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या पर्सनली मला सांगू शकता. तिथे मी तुमचे प्रश्न सोडवण्याचे, तुम्हाला मार्गदर्शन करण्याचे कार्यही करत असतो. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.